घरी दही लावायचं म्हटलं की मनामध्ये सर्वात आधी प्रश्न पडतो की डेअरीमधलं दही कसं घट्ट असतं आणि अजिबात आंबट नसतं, तर घरचं दही असं का होत नाही? डेअरीमध्ये दूध लावत असताना ते लोक त्यामध्ये एक वेगळं सिक्रेट साहित्य टाकतात की त्यामुळे ते दही मस्त दाटसर होतं आणि आंबट होत नाही आणि अजिबात पाणी वगैरे सोडत नाही. ते साहित्य कुठलं आहे तुम्हाला रेसिपी करताना सांगणारच आहे, पण मला असं वाटतं की दही बनवताना ते साहित्य न वापरलेलंच केव्हाही चांगलं. तर चाकूनेही कापता येणारं, अजिबात आंबट न होणारं, मस्त घट्टसर असं दही कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर ज्या पातेल्यामध्ये किंवा ज्या कढईमध्ये आपण दूध गरम करून घेणार आहोत त्या कढईला किंवा पातेल्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, सगळीकडे छान पसरवून घ्यायचं आणि शिल्लक राहिलेलं सर्व पाणी टाकून द्यायचं. तर आज मी एक लिटर दुधाचं दही बनवणार आहे, तर त्यासाठी एक लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. हे दूध कढईमध्ये काढायचं आणि गॅसवरती ठेवून मोठ्या आचेवरती दुधाला छान उकळी काढून घ्यायची. इथे तुम्ही बघू शकता की दुधाला छान उकळी आलेली आहे. दुधाला उकळी आल्यानंतर एक वेळ चमच्याने छान याला ढवळून घ्यायचं. नंतर गॅसची फ्लेम ही सर्वात कमी ठेवायची आहे आणि सर्वात कमी आचेवरती दूध उकळत राहतं. तर या दुधामध्ये आपण एक सिक्रेट साहित्य वापरणार आहोत, तर ते म्हणजे मिल्क पावडर. पण डेअरीमध्ये दही घट्ट करण्यासाठी त्यामध्ये मिल्क पावडर न वापरता कॉर्नफ्लॉवर वापरतात. कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे दही अजिबात पाणी सोडत नाही आणि आंबट देखील होत नाही. पण जर तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही एक लिटर दुधासाठी अर्धा पोहे खाण्याचा चमचा कॉर्नफ्लॉवरची पेस्ट किंवा स्लरी करून टाकू शकता. पण इथे मी कॉर्नफ्लॉवर न टाकता मिल्क पावडर वापरणार आहे. तर किराणा मालाच्या दुकानामध्ये दहा रुपयाला जे मिल्क पावडरचं पॅकेट मिळतं तर ते मी दोन इथे घेतलेले आहेत एक लिटर दुधासाठी. मिल्क पावडरमध्ये थोडंसं दूध टाकायचं आणि याची एक छान पेस्ट बनवून घ्यायची. ही पेस्ट आपल्याला उकळत्या दुधामध्ये टाकायची आहे. इथे एक वेळ मी चमच्याने दुधाला छान ढवळून घेते. दूध छान ढवळून झाल्यानंतर जी आपण मिल्क पावडरची पेस्ट बनवून घेतलेली आहे तर ती यामध्ये सर्व टाकायची आहे. यामध्ये थोड्याशा गुठळ्या किंवा गाठी राहिल्या तरीसुद्धा चालेल, कारण जसं दूध गरम होणार तसं मिल्क पावडरच्या गाठी पूर्ण दुधामध्ये विरघळून जातात. मिल्क पावडर टाकल्यानंतर लगेच चमच्याने याला छान ढवळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा सर्वात कमी आचेवरती. मिल्क पावडर आणि दूध छान एकत्र झाल्यानंतर गॅसची फ्लेम वाढवायची आणि मोठ्या आचेवरती आठ ते दहा मिनिट आपल्याला हे दूध उकळवून घ्यायचं आहे. याला आटवून वगैरे घ्यायचं नाही. आठ ते दहा मिनिटामध्ये जेवढं आटल्या जाणार तेवढं ठीक, पण याला खूप जास्त वगैरे आटवून घ्यायची गरज नाही. आणि दूध उकळत असताना मध्ये मध्ये चमच्याने याला छान ढवळून घ्यायचं आहे, कारण ते कढईला चिटकू शकते. इथे दूध उकळून झालेलं आहे. आता गॅस मी बंद केलेला आहे आणि आज ना मी मलाई दही करणार आहे. नेहमीच्या दह्यापेक्षा मलाई दही थोडंसं वेगळं असतं. दही लावण्यासाठी इथे मी पसरट भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये गरम गरम दूध टाकायचं आणि सुरुवातीचे दहा ते पंधरा मिनिट तरी यावरती झाकण न ठेवता हे दूध थंड करून घ्यायचं आहे. झाकण न ठेवता दूध थंड केल्यामुळे यावरती छान साय जमा होते.
अंदाजे अर्ध्या ते पाऊण तासांनी तुम्ही बघू शकता की दुधावरती छान साय धरलेली आहे आणि दूध अजून पूर्ण थंड नाही तर थोडंसं कोमट आहे. तर बोट घालून बघायचं, हाताला गरम लागतंय पण चटका लागत नाही, तर असं दूध आपल्याला इथे हवं आहे. आता आपण दुधाला विरजण लावून घेऊ. तर त्यासाठी माझ्याकडे एक चमचा दही आहे. फ्रीजमध्ये हे दही ठेवलेलं असल्यामुळे थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर यामध्ये एक ते दोन चमचे दूध टाकून याला थोडंसं पातळ करून घेऊ. विरजण लावण्यासाठी थोडंसं दही मी बाजूला काढूनच ठेवत असते. इथे थोडंसं दही पातळ करून घेतलेलं आहे. आता हे दही आपल्याला डायरेक्ट दुधामध्ये न टाकता कडेकडेने टाकून घ्यायचं आहे, कारण मलाई दही बनवणार असल्यामुळे साय तुटणार नाही किंवा सायचं टेक्स्चर चेंज होणार नाही अशा पद्धतीने हे दही आपल्याला दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपण नेहमी जे दही लावतो ते दही थोडंसं कोमट झाल्यानंतर त्यामध्ये विरजणाचं दही टाकलं जातं आणि विरजणाचं दही रवीने किंवा मिक्सरने छान एकत्र करून घेतलं जातं दुधामध्ये. पण मलाई दही बनवण्यासाठी साय अजिबात मोडली वगैरे जात नाही किंवा दुधामध्ये मिक्स करून घेतली जात नाही. तर इथे कडेकडेने सर्व दही टाकून झालेलं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि पुढचे सहा ते सात तास आपल्याला याला एखाद्या गरम ठिकाणी किंवा उबदार ठिकाणी ठेवायचं आहे. मलाई दही रेग्युलर दह्यापेक्षा सेट होण्यासाठी कमीत कमी अर्धा ते एक तास शिल्लक लागतो. तर रेग्युलर दही बनवत असाल तर सहा तासामध्ये सेट होतं, पण हे मलाई दही असल्यामुळे याला सात तास तरी ठेवावं लागतं. सात तासानंतर तुम्ही बघू शकता की मस्त घट्टसर असं दही तयार झालेलं आहे. दही आता आंबट होऊ नये यासाठी याला लगेचच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे दही अजिबात आंबट वगैरे होत नाही किंवा त्याचा बाहेर ठेवलं तर आंबटपणा त्याचा वाढत जातो. दोन तासांनी दह्याला मी फ्रीजमधून बाहेर काढून घेतलेलं आहे. आता इथे आपलं दही खाण्यासाठी तयार झालेलं आहे. दही तर काही कापून वगैरे खात नाही, पण तुम्ही बघू शकता की चाकूने कापता येणार एवढं घट्ट हे दही तयार झालेलं आहे आणि ते सुद्धा कॉर्नफ्लॉवर वगैरे न वापरता. पण तुम्हाला हवं असेल तर कॉर्नफ्लॉवर टाकून सुद्धा तुम्ही यापेक्षा जास्त घट्ट दही बनवू शकता. दह्याच्या वरची मलाईची लेअर सुद्धा तुम्ही बघू शकता मस्त जाडसर अशी तयार झालेली आहे आणि खरंच या पद्धतीने दही अजिबात आंबट होत नाही आणि चव सुद्धा अगदी रिच होते.